श्री स्वामी समर्थ सगळ्यांना, तुमच्या सगळ्यांचे आपल्या या गाथा अँड अथर्व स्वामी सेवा या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामींच्या आशीर्वादाने पूर्ण व्हाव्यात ही स्वामींचरणी प्रार्थना करून या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरात आपण जो देव्हाऱ्यावर कळस ठेवतो तो का ठेवावा आणि त्याचे शास्त्रीय कारण काय आणि तो कसा ठेवावा याविषयी जी मला माहिती आहे ती थोडक्यात मी सांगणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. तर आपल्या देव्हाऱ्यामध्ये आपण कलश ठेवतो बघा, एक एक ठेवतात, एक एक ठेवत नाहीत, पण हा कलश असतो तो कुळस्वामिनी कुलस्वामिनीच्या नावाने असतो. जर कळश आपल्या घरात आपण स्थापन केला तर आपल्या घरावर कुलस्वामिनीची म्हणजे कुलस्वामिनीचा आशीर्वाद कायम असतो आणि आपल्या घरावर कोणत्याही प्रकारचे संकट कुलस्वामिनी येऊ देऊ येऊ देत नाही. त्यामुळे प्रत्येकाच्या घरात कलश स्थापन केला पाहिजेत. जर आपल्याला आपली कुलदेवी माहिती नसेल तर या कलशाच्या निमित्ताने का होईना कुलस्वामिनीची पूजा आपल्या हातून घडते आणि तिची आपल्यावर अखंड कृपा राहते. तर हा कलश कसा स्थापन करायचा, तर हा कलशाची स्थापना आपण मंगळवारी मंगळवारी करू शकता आणि त्यासाठी कलश तांब्याचा किंवा काशाचा घ्यायचा आणि त्या कलश कलशामध्ये पाणी भरून घ्यायचे. त्या कलशामध्ये आतमध्ये सुपारी आणि तांदूळ थोडे आणि एक पैसा घालायचा आणि त्याच्यानंतर त्या कलशावर आंब्याचे पाने ठेवायची. आंब्याची नसेल तर नागवेलीची पानं म्हणजे खाण्याच्या खायची पानं असतात ती ठेवू शकता आणि त्यावर एक नारळ ठेवायचा. नारळवर हळद कुंकूने स्वस्तिक काढायची आणि त्याच्यानंतर कुल आपल्या कुलस्वामीला ला प्रार्थना करायची की या आई, मी तुझी आता स्थापना केलेली आहे तर आणि तू आमच्या घरावर तुझा आशीर्वाद कायम राहू देत असे म्हणून पूजा करायची. आणि हा हे कलश कुठे ठेवायचं तर आपल्या देवघरात पूर्व बाजूला हा कलश ठेवायचा आणि आपण पूजा करतो त्यावेळेला तो आपल्या हाताच्या उजव्या बाजूला, आपल्या उजवा हात आहे त्या त्या ठिकाणी आला पाहिजे तो कलश. आणि यामधील नारळ केव्हा बदलायचा तर नारळ एखाद्या वेळेस खराब झाला किंवा तडा गेला तर तो नारळ चेंज करायचा आणि दर मंगळवारी या कलशातील पाणी चेंज करायचं आणि दुसरं पाणी घालून आणि पूजा करायची. तर आपल्या हिंदू धर्मात अनेक प्रथा, परंपरा, समजुतीचा विज्ञानाशी फार संबंध जवळचा संबंध आहे बघा. त्याच्याकडे केवळ धर्म म्हणून पाहणे योग्य ठरणार नाही किंवा बाबा वाक्यम प्रमाणम म्हणून या परंपरा पाळणे हेही तितकेच अयोग्य आहे. उदाहरण, घरात मंगलप्रसंगी ठेवल्या जाणाऱ्या कलशा कलशाचे घेऊ. घरातील पूजेत मंगल कलश अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. अनेकदा यज्ञ किंवा अनुष्ठानावेळी महिला डोक्यावरून कलश घेऊन मिरवणुकीत सामील होतात. यामागचे कारण काय असेल हे आपण कधी जाणून घेतले का? महिलांनी डोक्यावर कलश घेणे याचा अर्थ सृजन व मातृत्व याची पूजा एकावेळी होते, त्याचे ते प्रतीक आहे. समुद्रमंथनाची कथा प्रसिद्ध आहे. देव आणि दानवांनी समुद्रातील चौदा रत्ने आणि चौसष्ट कला प्राप्त करण्यासाठी समुद्रालाच मंदार पर्वताची रवी आणि वासुकीची दोरी करून घुसळले. यातून निघालेला अमृत देवाने घेतले आणि दानवाने विष घेणे पसंत केले. या कथेकडे पौराणिक म्हणून पाहिल्यास त्यात आपल्याला भाकड कथा जाणवेल, कारण पुराणात अशा अनेक कथा आहेत, पण या कथेच्या अंतरंगात नीट डोकावले तर त्यातले मर्म कळेल. जीवनात अमृत मिळवण्यासाठी आपल्याला विषाची कुपी दूर ठेवावी लागेल. काय निवडायचे याची सारासार विचार करण्याची बुद्धी आपल्याकडे असावी. याची ही कथा म्हणजेच एक उत्तम उदाहरण आहे. मंगल कलशाचेही असेच आहे. मंगल कलश पाण्याने भरलेला असतो. त्यात आंब्याची पाने, नागवेलीची पाने असतात. पाणी हे जीवनाचे आणि ही पाने हे चैतन्याचे प्रतीक आहे. कलशावर ठेवलेला नारळ हा मंदार पर्वत आहे आणि कलशाच्या गळ्याभोवती गुंडाळलेली दोरी ही वासुकी नागाचे प्रतीक आहे. यजमान आणि पुरोहित दोघेही याचे मंथन करतात. पूजेच्या वेळी म्हटला जाणारा मंत्रसुद्धा हेच सांगतो. कलशम मुखे विष्णुकंठे रुद्र समाश्रिता, मूले तस्य स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणा स्मृता, कुशौत सागरा सर्वे सप्तद्वीपा वसुंधरा, ऋग्वेदो यजुर्वेदो सामगाना अथर्वणा अडेच सहिता सर्वे कलशंतु समाश्रिता. या साऱ्याचा वैज्ञानिक अर्थ असा समजून घ्यायचा की सृष्टी ज्याच्या बळावर चालते ते ब्रह्मा, विष्णू आणि महेश ही त्रिगुणात्मक शक्ती आहे. हे सारे ब्रह्मांड या कलशात असते. थोडक्यात सर्व समुद्र, बेटे, पृथ्वी, चारही वेद हे सारे या कलशात आहे. हा कलश म्हणजे एक घट आहे आणि यजमानांचे शरीर ही एक घट आहे. या दोन घटाचे तादात्म्य होते. तांब्याच्या कलशाच्या माध्यमातून विद्युत चुंबकीय ऊर्जा वाहून नेली जाते. नारळ हे ब्रह्मांडातील ऊर्जा स्वीकारते आणि मग ती दुसऱ्या कलशाकडे पाठवते. कलश तांब्याचा असल्याने आपल्याला मूलभूत तत्वाला जागत ही ऊर्जा यजमानाकडे पाठवितो. थोडक्यात ब्रह्मांडातील ऊर्जा आपल्याला मिळते. कलशाभोवती बांधलेला दोरा ही ऊर्जा हळूहळू आपल्या सभोवती पसरतो, पण हा दोरा विद्युतरोधक असल्याने या ऊर्जेचा अपव्यय रोखतो. आपण नेहमी करत असलेल्या पूजेमागील खरा शास्त्रार्थ हा आहे. त्यामुळे नेहमीच्या पारंपरिक कृतीकडे विज्ञानाचा डोळा लावून पाहिल्यास त्यातील विज्ञान कळून येईल. तर अशा प्रकारे या मंगल कलशाबद्दलची माहिती आहे. जर आवडली तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.